गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दारू सोडून दे, समाजात बदनामी होते असा सल्ला देणाऱ्या पुतण्यावर दारुड्या काकाने चाकूने वार करत जागेवरच संपवले. ही धक्कादायक घटना पूर्णा तालुक्यातील मौजे हिवरा येथे शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी घडली. चुडवा पोलिसांनी आरोपी काकाला अटक केली आहे. सविस्तर वृत्त असे की स्वप्नील देवीदास निवडंगे, वय वर्ष तीस, राहणार हिवरा, तालुका पूर्णा असे मृत झालेल्या पुतण्याचे नाव आहे. तर त्याची हत्या करणाऱ्या चुलत्याचे नाव दिगंबर सोपान निवडंगे, वय वर्ष पन्नास असे आहे. स्वप्नील गावात किराणा दुकान चालवत होता, तसेच साखर कारखान्यात क्रेन ऑपरेटर म्हणूनही काम करत होता. हिवरा येथे देवीदास निवडंगे आणि आरोपी दिगंबर निवडंगे हे दोन भाऊ राहतात. देवीदास यांना स्वप्नील हा एकुलता एक मुलगा होता, तर आरोपी दिगंबरला तीन मुली आहेत. आरोपी दिगं दिगंबर निवडंगे याला दारूचे व्यसन होते, त्यामुळे गावात प्रत्येकजण त्याला दारू सोडण्यास सांगत होता. पुतण्या स्वप्नीलनेही काका दिगंबरला दारू सोडून सोडून दे, समाजात बदनामी होती असा सल्ला दिला. त्याचा राग मनात धरून काकाने शुक्रवारी स्वप्नीलवर चाकूने हल्ला चढवला. मानेवर, पोटावर आणि छातीवर सपासप वार केले. गंभीर जखमी झालेल्या स्वप्नीलला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये नेण्याचा प्रयत्न केला, पण वाटेतच त्याचा मृत्यू झाला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.